नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. निधी मंजूर होऊन 4 वर्षानंतर अखेर सुरू झाला पुलाचे बांधकाम. सविस्तर बातमी अशी, तळोदा तालुक्यातील वाल्हेरी ते एकधळ गावादरम्यान देव वाल्हेरी नदीवर पूल बांधकामाची मागणी शासनाकडून पूर्ण करण्यात येत आहे. मार्च 2020मध्ये निधी उपलब्ध होऊन देखील पूल बांधकामाला टाळाटाळ होत असल्याच्या कारणास्तव ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिल्याने पुलाच्या बांधकामास प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आल्याने वाहनचालक, विद्यार्थी व शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे व तसेच पत्रकारांनी मदत केल्यामुळे गावकऱ्यांनी पत्रकारांचे आभार मानल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
वाल्हेरी, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. ग्रुप में म्हणजे एकधळ, वाल्हेरी, सोजडभार ई तीन गावे आवते हैं. आणि तिया में अमहू आमदार साहेब किंवा केडो बी अधिकारी आलोवेरी तियाले कायम में बाठा गावकरी हा, एकधड गावकरी, वाल्हेरी गावकरी, बाठा सदस्य म्हणजे केडो बी अधिकारी आलोवी किंवा केडो बी आमदार खासदार जो काही म्हणजे आवतलो तिया बाठा आमहू पाठपुरावो केयो. आणि ते पाठपुरावो केल्यानंतर हाती म्हणजे लोकमत पत्रकारवाला तिया बी म्हणजे बातमी देती आणि तिया वती की आमदार साहेब आणि तिया वती की बाठा म्हणजे प्रयत्न की ही कामे चालू केयो, त्याबद्दल आम्ही खूप आभारी बी आहे. आणि हे मेरा लगभग अक्कलकुवा ही देखे ओ रोड एक तारे जोडा गियो, ते खूप मोठो म्हणजे भारी काम केयो आणि खूप म्हणजे गावे या रोडूरी जोडाले है. ते ओ ठेठ रोड जे आहे खेत्या निघणारो आणि खेत्यावाला बी हे आवला बी आणि अक्कलकुवा ही देखे हेम जावला बी म्हणजे सोयीस्कर वी गयो. आणि आम्हा सलाईवाले पोरे बी ही अडकी जाले ते बी आम्ही सुरळीत चाली.